नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras येथे रॉयल मेन्स वेअरचे ग्रँड ओपनिंग आज दिनांक आठ ऑक्टोबर रोजी दिग्रस येथील अंबाई मार्केटिंग कॉम्प्लेक्स, बंडेवार हॉस्पिटलजवळ प्रोपरायटर शेख मोईन शेख सत्तार यांच्या रॉयल मेन्स वेअरचे ग्रँड ओपनिंग झाले. खास दिवाळी निमित्त नवीन प्रकारचे किफायतशीर भावात रॉयल मेन्स वेअरमध्ये ड्रेस मिळणार असल्याचे शेख मोईन शेख सत्तार यांनी यावेळी सांगितले. रॉयल मेन्स वेअरच्या ग्रँड ओपनिंग प्रसंगी दिग्रसच्या सर्व क्षेत्रातील मान्यवरांनी शेख मोईन शेख सत्तार यांना शुभेच्छा दिल्या आहे. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.